नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे बासष्ट क्विंटल. किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार एकशे चौदा क्विंटल. किमान दर आहे दहा हजार सहाशे, कमाल दर आहे बारा हजार चारशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली एकोणीसशे चाळीस क्विंटल. किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा, जिल्हा नांदेड. आवक आलेली आहे एकवीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे अकरा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार.